नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पप्पाच्या आत्याच्या मुलीच्या साखरपुड्यासाठी अलिबाग जवळच्या गावात, साबाच्या गावात गेलेलो आहात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर सुंदर फोटो लावलेले आहेत तिथे. मंडपाची एंट्री किती सुंदर आहे. झाडं, फुलं आणि आमचे दीदीचे फोटो हे सुद्धा आहेत. तुम्ही पाहत आहात किती सुंदर सुंदर फोटो आहेत, किती सुंदर फुले आहेत, झाडे आहेत. इथे गणपती बाप्पाचे मूर्ती लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान मूर्ती, वरनं पाणी छत्रीवरनं पडते असं दाखवलेलं गेलं आहे त्या मूर्तीत. नाही ते साखरपुड्याचं मंडप किती सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. वर फुलं लावलेले एकदम टोकावर, किती सुंदर दिसत होते ते. नाही ते मंडप तुम्ही पाहू शकता किती सुंदर होता आणि आहे सुद्धा. कलर साखरपुड्यासाठी सजवला होता. साखरपुडा स्टार्ट होणार आहे थोड्या वेळात. तुम्ही पाहत आहात किती सुंदर कलर सजवलेला आहे. नाही ते साखरपुडा स्टार्ट झालेला आहे सुंदर प्रकारे. साखरपुडा स्टार्ट झाला, त्याच्यानंतर नवरी नवरा बसले आहेत, तुम्ही पाहत आहात. इथे आता नवरी कपडे चेंज करायला निघाली आहे, तुम्ही पाहत आहात. इथनं नवरी झालेली आहे. त्या आत्याचा फोटो काढत आहे, तुम्ही पाहत आहेत. बाबाही सुद्धा आला मागणं, नवरीचे पप्पाही सुद्धा मागणं फोटो काढायला आले. त्यानंतर नवरी नवरा बसली मंडपावर, तुम्ही पाहत आहात स्टेजवर. स्टेजवर इथे साखरपुड्याचा कार्यक्रम चालू आहे, आरती करत आहेत. इथे सर्वजण आहेत. इथे आतमध्ये इथे आत्याचं आहे, दीदी आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ का इथे सगळ्यांचे फोटो काढले. इथे जेवत होती सर्वजण इथे आणि इथे सर्वजण उभी पण होती. ही आमची तलतची आत्या मुला सानात जेवण भरवत होती. इथे दीदीचा फोटो काढला, नंतर आईचा पण फोटो काढला, तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही नवरा नवरी संग फोटो काढला. नवरा नवरी सोबत फोटो काढल्यानंतर एक व्हिडिओ सुद्धा काढली. त्यानंतर आई दादा सांचेसोबत, आई सांचेसोबत फोटो काढला. बघू शकता तुम्ही, तिकडनं आई सुद्धा आली फोटो काढायला. बघताय तुम्ही जसं काय. तेवढ्यात बाप्पाचाही सुद्धा फोटो काढायला आली. पप्पा, आई, आत्या, नवरी नवरा, मी, आत्या, आई, दादा असा फोटो काढत होती. नंतर आईसोबत आईने फोटो काढला. त्यानंतर बाबासांनी नवरी नवऱ्यांसोबत फोटो काढला. त्यानंतर आईनी, बाबांनी, नवरी नवऱ्यांनी फोटो काढला. इथे बाबासा बसलेली, मागे मी बसलेलो. इथे आईसा होती. नंतर मंडपात आम्ही फोटो काढायला थांबलेलो. इथे मंडपात नवरी नवरी मुलीचे बाबा आणि आईसोबत फोटो काढले. तुम्ही बघू शकता. आत्या सर्वजण होते इथे. सर्वजणी फोटो काढत होते. इथे बाबासा होते. नंतर सरकारी फोटो काढला, व्हिडिओ काढली. बघू शकतायत. आई हात हलवत होती. त्यानंतर सर्व थांबल्यावर एक फोटो काढला. त्यानंतर तिथून आम्ही निघालो आणि इथे आम्ही जाता वरोडा घ्यायला थांबलेलो. लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंटमध्ये लिहा कसं वाटले. Thank you.